संगीत खेळ खेळला दैवाने.
खेळ सारा कोणाला कळला, मला ना कळला ना तुला ना कळला.
सर्व साक्षी आणि पुरावे तपासल्यानंतर हे निष्पन्न झालं आहे की शेखर पटवर्धन यांनी आपल्या भावाच्या वाट्याला जाणारी संपत्ती बळकवण्यासाठी स्वतःच्याच धाकट्या भावाचा चाकू खुपसून खून केला.
अरे ए बाळा, अरे तू तरी आमच्या पोटी अरे जन्माला तरी कशाला आला?
मी Wasu Kumar, कुमार रंगमंच वडसा सहर्ष आणि सविनय सादर करीत आहे खेळ खेळला दैवाने.
Ooh, I feel my temperature rising. I just might turn.
कसे आहेत सगळे? मजेत ना? अरे मजेतच राहायचं, अगदी माझ्यासारखं. तिच्या समोर गेल्यानंतर ना माझा हृदय एकदम धडधड धडधड करायला लागतो.
Higher, higher, it's burning through to my soul.
Happy birthday Suman.
Girl, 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 you gonna set me on fire. उभ्या जन्माची पुण्याई.
अरे हा चंपत, अरे पिण्यासाठी खानाही सोडू शकतो. मी घरचे तांदूळ विकीन, पण पण दारू पिन. मार मरीन का नाही? रामखोर कोटली.
सुरुवातीला मला वाटलं की हे माझं प्रेम नसून आकर्षण असेल, पण हळूहळू तुझ्यासोबत वेळ घालवल्यानंतर कळलं की हे माझं आकर्षण नव्हे तर माझं खरंच तुझ्यावर प्रेम आहे यार. की हे हे अर्णव, या आठवणींच्या गोलात जितकं खोल जाशील ना रे तितक्याच आठवणी खोल जात जातील.
मी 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 माफी मागतो अर्लो साहेब, तुम्ही काही काळजी करू नका, मी माफी मागतो साहेब.
क्या है चोली के पीछे, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे.
आणि माझ्याकडे पण एकच आहे.
अरे वा, चंपू काय शायरी होती. अरे अरे गजब,
अरे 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 अरे
गजब.
पाहिले न मी तुला.
तू मला न पाहिले पाहिले.
फसले माझे दोनही पाखरू माझ्या पिंजऱ्यामध्ये फसले.
मंगलम झालंच पाहिजे हो.
आलेच मी हो राया करा ना हो एक इशारा, आलेच मी.
मला वाचव रे, मला वाचव, मला वाचव.
काही नाही झालं तरी डॉक्टरांना बोललोय, काही होत नाही. अरे काय बोललोय त्यांना?
साहेब त्याचं लग्न हो.
काय रे, तू पिणार नाही आहेस का?
पाजाल तर पेतो ना साहेब.
मग तुझा ग्लास कुठे आहे?
एक नाईन्टी वन वा नाईन्टी. साहेब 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 साहेब.
चला कामाला लागा, कामाला लागा अर्णव शेठ, कामाला लागा.
रंबा ग छपेलची लाडकी रंबा, माझी रंबा ग जीवाची लाडकी रंबा. का करतायस हो? का करताय?
मग त्यानं माझ्यासोबत ब्रेकअप केलं. मग आता ना रम्याले पटवलो. इकडे आता.
कुठे गेला वा? बराला बराला मला भेवला भेवला भेवला. अरे माझी ताकदच तिथे आहे, भेवते मला लोक.
तुझ्या नातीला पण झोपू नाही पटवतो.
अरे तू येते का ना, मी बोलावतो ना, कसा वाटते का?
कबड्डी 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 कबड्डी.
दुनिया में सबसे बड़ी चीज है वो है दौलत. <laughs> कोण म्हणतोय की पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते? मी तर म्हणेन की पृथ्वी ही पैशाभोवती फिरते, पैशाभोवती.
साठ साठ हरामखोरा, साठ. पेटली, हो पेटली. अरे.
ही दारू नाही तर एक विसरण्याची कला आहे, कला.
लगाम फक्त धागा सांभाळायचं, वर खाली वर खाली आणि मज्जा घ्यायची, कळलं का? अरे रे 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 रे, ही तर सुमनच आहे, ही तर सुमनच आहे. बघ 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 बघ, होशील लग्नाला तयार? होशील लग्नाला तयार? होशील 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 लग्नाला तयार, कळलं मला.
तुम्ही पोरं एखाद्या पोरीला जाऊन म्हणता माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. अहो पण कधी जाणून घेतलंय का तिचं प्रेम आहे की नाही तुमच्यावर म्हणून? सरळ जायचं आणि लादायचं त्या पोरीवर तुमचं प्रेम. तुम्हाला काय कळणार हो, पोरीचं मन नाही कळणार तुम्हाला.
बिचारी बोलत नाही की चालत नाही. मला तर वाटते आरती मतिमंदच असावी.
विसरलीस? हा? जेव्हा तुझं लग्न जुळला होता तेव्हा तू काय बोललीस की मला तो मुलगा पसंत नाही, मी त्याच्याशी लग्न करणार नाही. हा?
लग्नाला विरोध केला तर त्यांना धमकावून मारून त्यांच्या भावनांचा जराही विचार न करता लग्नाला उभं करण्यात येतं.
तुला हे लग्न पसंत नाही ना? ताई मला सांग, तुला हे लग्न पसंत नाही ना? मग चल माझ्यासोबत.
तुझं आयुष्य असा टोचक आणि नकोसा वाटेल की तू परमेश्वराजवळ जरी जाशील ना तरी तो परमेश्वर मरेल की नाही. तुला मरण नाही, तुझं आयुष्य असा विलक्षण अंदाज घालवेल.
खेळ कोणाला दैवाचा कळला, जवळ असूनही कसा दुरावा, भाव मनीचा कुणा कळावा.
खेळ कुणाला दैवाचा कळला.
सौभाग्याला मिळे सहारा, मला न माहित कुठे किनारा.
देखो देखो वो आ गया. दिल असते छाती के अंदर.
आरपाला दिसते लई सुंदर.
घोटाळा झाला या मनात, काहीच सुचत नाही. एकटक तुम्हाला बघत बसली, नजर हटत नाही. दिसाया देखणा हँडसम हाय, पण मनाने साधा भोळा.
मला बी असाच पाहिजे होता हसबंड माझा वाला. हाय.
हाथों में नौ नौ चूड़ियां है, थोड़ा ठहरो सजन मजबूरियां है, मेरे हाथों चूड़ियां।
आंखों की गुस्ताखियां माफ हो, तुमसे ये वो कहती है।
चिंब पावसात तू आणि मी भिजाव, रम्य होऊनी अवकाशी फुलवू आपुली प्रीत बाग. ऋतुवर्षात हिरवा वसंत, ऋतुवर्षात हिरवा वसंत, बहरून येऊ दे पुन्हा ग.
असं जर माझ्या मुलीचा जर छळ होत असेल आणि तिचा अशा पद्धतीनं उपभोग घेत असेल तर मी त्या साल्याला सोडणार नाही, नाही सोडणार त्या साल्याला. अरे मला मला जहाल झालं तरी मला त्याची पर्वा नाही आहे. पण पण या साल्या आरामखोरांना अरे कोंबड्या बकऱ्यावाणी जरी नाही ठोकलं तर नाव सांगणार नाही, पण राव म्हणून आरामखोर साल्या, माझ्या माझ्या पोरीला माझ्या पोरीला मारलास का बे? माझ्या पोरीला मारलास तू. पोरीच्या अंगावर हात टाकतो का रे?
मारू काय मुलगा आहे माझा.
हा.
तुला एकुलता एक मुलगा आणि मला काय छप्पन पोरी आहेत का?
पैसे देणार
वाटेल तेवढे दे.
किती पैसे देणार आहे?
वाटेल तेवढे बोललो ना मी. ए भटक प्रमाणे आज जा आणि पैसे घेऊन ये.
देव्हारा देवा तुझा देव्हारा, कसा सोडलास तू र सांग मला देव्हारा.
रडू नको बेवडा, तुला नाईन्टी पाजितो. रडू नको बेवडा, तुला नाईन्टी पाजितो. तुला नाईन्टी पाजितो, तुला चकना चारतो. तुला नाईन्टी पाजितो, तुला चकना चारतो.
मार त्याला.
म्हटलं की आज सुधराल, उद्या सुधराल, नाही.
यापुढे येणाऱ्या प्रत्येक तुमच्या संकटात हा अर्णव ढाल बनून उभा राहील, ढाल बनून उभा राहील भाऊ.
हाताच्या पाच बोटांनी मूठ बनते काय? मग याच्यात जर अंगठाच नसला तर?
आता उरली ही फक्त झाडू. आता उरली ही फक्त.
अरे ए बेड्या, तुला सांगितलं ना, अरे मी मी इथे आहे. अरे इकडे ये, अरे इकडे ये, अरे इकडे ये, अरे इकडे ये, मी इथे आहे. अरे इकडे ये, अरे इकडे ये. झंपत.
स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगून शिवाजी महाराजांना घडवणारी जिजाऊ माता.
अरे या समाजामध्ये खरं तर जगण्याचा अधिकार नाहीये. ज्यानं कधी बाईक ओळखलं नाही, ज्यानं कधी लेक ओळखला नाही, अशा नालायक माणसाला खरं तर या समाजामध्ये जगण्याचा अजिबात अधिकार नाहीये. आजपर्यंत मी तुझ्याकडे काहीच मागितलं नाहीये, अरे काहीच मागितलं नाहीये, पण आज आज फक्त शेवटचं मागतो. मी तुला हात जोडून विनंती करतो विधात्या.
हा, लवकर लवकर पिऊन घे.
शेवटी आई आहे, आपल्या लेकराचीच काळजी करणार ना. बरोबर आहे.